भरपूर भरपूर अशी गर्दी झालेली आहे, हे पाहू शकता. या हरी माऊली, या हरी म्हणलं, या हरी घाला की. कुठले तर गाव कोणतं आहे? गाव सोलापूर मधले का? तर पाहू शकता पाठीमाग भरपूर अशी गर्दी झालेली आहे. आपण पुंडलिकच्या मंदिरापाशी आलतो, पाहता तुम्ही, तर पाहतच राहा, खरंच गर्दी झालेली आहे. तर आपण पाहत आहोत चंद्रभागामधली गर्दी किती जमली किती नाही. तर आपल्याला इथं माऊली भेटले होते. तर माऊली कुठले आहेत? गाव काय कोणतं आहे?
आमचं गाव वेळापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
आ- अहमदनगर.
हो.
असं आहे का? दर्शन वगैरे व्हायचंय का झालंय?
दर्शन व्हायचंय आताशी का आम्ही आंघोळी केल्या.
बरं, किती वर्ष झाले तुम्ही दिंडीला येतात?
आम्ही दहा बारा वर्षापासून आषाढी एकादशीलाच येतो.
हा का?
दर्शन होऊ ना होऊ, पण आम्ही पांडुरंगाच्या दरबारी येतो आणि घरी जातो.
आणि तुम्हाला आता दरवर्षी येतात, या वर्षी गर्दीचा कसं वाटतंय?
या वर्षी गर्दी तिप्पट आहे.
तिप्पट असं का?
हो. सगळ्यात.
आता आंघोळ झाले, आता दर्शनाला जायचंय असं आहे.
हो.
काय पांडुरंगाकडे काय मागणार आहे?
काय पांडुरंगाकडे काही मागायचं नाही आम्हाला, सुखी ठेव, सगळ्या जनतेला सुखी ठेव.
होय, धन्यवाद.
हो.
हा का?
भरपूर दिलेलं आहे.
होय होय होय. तर पाहू, हा शेतकरीचे तर तर पाहू शकता आपल्या आम्ही माझ्या युट्यूबचं नाव पण शेतकरी मित्र NB म्हणून आहे.
भरपूर पाऊस पडू दे. हो, शेतकरीचे आम्ही. हो हो.
तर असंच आपली शेतकऱ्याची मुलाखत घेऊन जेवढे आलेले आहेत भाविक, आळंदी ते पंढरपूर केलेलं आहे, तर सगळ्याची शूटिंग घेऊन कसं वाटतंय काय हेच आपल्या चॅनलमधून सगळ्यांना पोहोच करत आहे. तर हे बघा, हे बी आपल्या शेतकरी वर्गामधलेच आलेले आहेत माऊली. तर यांचं स्नान झालंय अं, चंद्रभागामध्ये. तर यांनी थोडीशी बाईट दिली आणि त्यांना धन्यवाद बरं का.
Okay okay.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर पाहत राहा. तर आता तुम्हाला दाखवतो आहे चंद्रभागामधलं मी काय पा- चालू आहे सध्या, काही नाही. तर पाहत राहा.
खराई.
रामकृष्ण हरी माऊली. आपण पाहत आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दोन हजार चोवीस. तर आपण आलो चंद्रभागाच्या तीरी. तर तुम्हाला जे आपले वारकरी मंडळ दृश्य आहे ते दाखवणार आहे. जे वरचं ब्रिजवर जे चढलंय ते दृश्य आहे. तर आपण पाहत राहा पब्लिक. तर आता थोडीशी पब्लिक कमी झाली, पण सकाळी भरपूर होती. पाहू शकता वरचं दृश्य आहे ते. माऊली माऊली माऊली. काय माऊली आलेत, माऊली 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 माऊली, सगळे माऊलीच जमा झाले. तर पाहू शकता इथून माऊलीचं दृश्य, म्हणजे चंद्रभागेमधलं दृश्य. आपला सगळा वारकरी समाज अजून समोर जाऊ, समोर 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 पाहू शकता पब्लिक पब्लिक ही आहे मे. सगळे आंघोळ्या वगैरे करून आलेत, दर्शन घेऊन आले. हा आहे तो ब्रिज, पलीकडून पण असा अफाट असा जनसमुदाय, म्हणजे अफाट गर्दीच गर्दी. तर पाहिलं सुरुवातीला, पण आता पण तर वारकरी भरपूर असे जमलेत आणि स्नान करून राहिले. इकडून जे येतात बघा, इकडून येणारी बी पब्लिक. तर इथं झूम करून दाखवतो, इथं आनंद घ्या.
चला आता आपण खाली जाऊन थोडंसं पब्लिक दाखवतो आणि जे खाली काय खेळ खेळल्या जातात म्हणजे फुगडी वगैरे खेळ खेळतात ते दाखवतो तुम्हाला. रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. आपण आता खाली जाणार आहोत. खाली जे चंद्रभागेमध्ये खेळ खेळले जातात फुगडी वगैरे, आता इथे खेळ खेळतील भाऊ सुरुवातीलाच. तर आपण हे खेळ खेळल्या म्हणजे काय फुगड्या वगैरे काय काय वारकरी खेळतात ते आज तुम्हाला दाखवतो. चला मग खालच्या तीरामध्ये जाऊ आपण. वारकरी मंडळी आराम करतात सगळे, तर आपण तिथून शूटिंग घेतो. त्या साईडला. चला आता पाहू आपण चंद्रभागेमधले जे वारकरी खेळ खेळले जातात त्याचा आज आपला एक व्हिडिओ आहे, तर पाहत राहा. तर जाऊ आपण तिकडे एन्जॉय म्हणजे वारकरी आनंद घेतात त्या साईडला, तर पाहत राहा. आलो आपण जवळ जवळ. तिथं पाहू शकता आपले जे वारकरी माऊली, तर भारी असं त्यांचा नृत्य चालू आहे. हे असं असतं चंद्रभागामध्ये आल्यावर. आज फक्त चंद्रभागामधलेच आपल्याला पाहायचं.
चला बाबू, चला माऊली, चला चला, समोरच्या साईडला निघा, समोरची मंडळी.